जांभळी नाका येथील चैत्र नवरात्र उत्सवात ह.भ.प. निवृत्ती इंदुरीकर महाराजांच्या गीतांसाठी अलोट गर्दी. वारकरी संप्रदायामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा करण्यात आला सत्कार. ठाणे आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित केलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथील चैत्र नवरात्र उत्सव 2024 भक्ती व कला महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी वारकरी संप्रदायातील कीर्तनकार ह.भ.प. निवृत्ती इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन सादर करण्यात आले. तसेच या कार्यक्रमामध्ये ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर मधील वारकरी संप्रदायातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करून सन्मानित करण्यात आले. यावेळी शाखा प्रमुख महेश ढोमणे, श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळाचे अध्यक्ष दिनकर पाचांगे, माऊली सेवा मंडळ ठाण्याचे अध्यक्ष ह.भ.प. विलास फाफाळे, वारकरी संप्रदायाचे सुधीर शेलार, अशोक घोलप, किशोर साळुंके, दादाराम जाधव, महादेव पाटे, गणेश पाटील, वासुदेव पांचाळ, माजी परिवहन समिती सदस्य राजेंद्र महाडिक तसेच ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर या शहरातील वारकरी संप्रदायामधील वारकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून ठाण्यातील ह.भ.प. चंद्रकांत क्षीरसागर, ह.भ.प. गोकुळ महाराज बुचडे, ह.भ.प. वासुदेव भिकाजी पांचाळ, ह.भ.प. अजित निकम, ह.भ.प. पुंडलिक खंडू मोरे, ह.भ.प. रेखा काशीनाथ कंठे, ह.भ.प. गोरक्षनाथ कृष्णा फडतरे, ह.भ.प. शोभाताई इळवे, ह.भ.प. अनिताताई चुंबळे, नवी मुंबई येथील ह.भ.प. हनुमंत महाराज गोळे, ह.भ.प. सचिन महाराज विराळे, ह.भ.प. वसंत सखाराम मिस्त्री, ह.भ.प. सुभाष कोंडिबा आरोटे, ह.भ.प. रमेश महाराज दळवी, ह.भ.प. सटवा यादव तोढारे, ह.भ.प. जयेश शंकर म्हात्रे, मीरा भाईंदर ह.भ.प. अर्चना कृष्णा पारेकर, ह.भ.प. अलका राजेंद्र दुसंगे, ह.भ.प. सुमित्रा हरिभाऊ मुळे, ह.भ.प. भागीरथी बद्रीनाथ बहिर, ह.भ.प. वनिता वंचिळ पोळ इत्यादी मान्यवरांचा कीर्तनकार ह.भ.प. निवृत्ती इंदुरीकर महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
जय हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय,
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय,
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, हरिपाठ कीर्ती.
जीवकल्प वैकुंठी नंदे मातृपितृ भात्रा सगोत्रा बार चतुर्भुज नर होंटेले ज्ञान गोड गम्य ज्ञान देवा लादले निवृत्तीने दिदले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे विठाला विठाला. मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी त्याला मी नववीपासून ओळखते. मी तू दोन झाले बरं का. एक मी पहिला झाला, मी किती आहे?
हरिमुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पवित्रती होय.